स्कॉर्पियो गाड़ी का ड्राइवर, उसका मर्डर कर दिया। बम रखने का और मर्डर करने की इसमें ये सब लोग इन्वॉल्व थे। इसमें खास करके परमवीर सिंह ये मास्टरमाइंड थे उसमें। ईडी ने जब चार्जशीट दाखिल किया, 100 करोड़ का मेरे ऊपर आरोप और चार्जशीट दाखिल किया 1 करोड़ 71 लाख की। वो चाहते थे ये सरकार गिराने के लिए, महाराष्ट्र में जो उद्धव जी ठाकरे की सरकार थी वो गिराने के लिए वो चाहते थे कि मैं झूठा एफिडेविट करके दूं। उसमें मुझे माननीय शरद पवार साहब के ऊपर आरोप करने के लिए एक लगाया था, उसमें उद्धव जी ठाकरे के ऊपर आरोप करने लगाया था, उसमें आदित्य ठाकरे के ऊपर आरोप करने लगाया था।
की हे 1 कोटी दिवसाला मागतात वगैरे. आणि हा परमवीर सिंग जो आहे हा नंतर गायब झाला. वरून आदेश असलेला असणार आहे हा मोदी आणि शहांचा की तुम्ही फक्त अशा अशा प्रकारच्या ॲफिडेविटवर सह्या करा आणि ठाकरे सरकार त्याच्यामुळे पडेल, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ही सगळी मंडळी गोत्यात येतील. राजकारण्यांनी महाराष्ट्राने Anil deshmukh यांना कडक सलाम केला पाहिजे. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल जेव्हा कोविडच्या काळात उद्धव ठाकरे यांचं सरकार महाराष्ट्रात होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे Anil deshmukh जे विदर्भातले काटोल या परिसरातले प्रतिनिधी आहेत ते गृहमंत्री होते आपल्या राज्याचे आणि अत्यंत स्पष्ट बोलणारे हे व्यक्तिमत्व त्यांच्या परिसरात, विदर्भात आणि राज्याच्या पातळीवर देखील एक मानाचं स्थान राजकारणामध्ये यांना आहे. हे म्हणूनच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गृहमंत्री केलं होतं, एवढं महत्त्वाची जबाबदारी दिली होती. यांच्यावर त्या काळामध्ये त्यावेळचे जे पोलीस चीफ होते परमवीर सिंग यांनी अनेक आरोप केले की हे 1 कोटी दिवसाला मागतात वगैरे. आणि हा परमवीर सिंग जो आहे हा नंतर गायब झाला आणि नंतर त्याचे RS BJPच्या लोकांशी कसे संबंध आहेत हे देखील पुढे आले. परंतु या मॅटरमध्ये Anil deshmukh यांना ED CBI लावून 100 कोटीचा गफला असल्याचं हे प्रकरण शेवटी गुंडाळण्यात आलं आणि मग त्यांना न्यायालयाने जामीन दिला आणि सांगितलं की याच्यामध्ये काहीच दम नाही या प्रकरणामध्ये, त्यांना बाहेर सोडा तुम्ही. यांनी नुकताच the wire हे जे न्यूज पोर्टल आहे, हे खूप मोठं मीडिया हाऊस आहे the wire, हे सत्यशोधनाचं काम करतं, गव्हर्नमेंटला कठीण प्रश्न विचारतं, यांच्या लोकांना देखील ED CBI मार्फत त्रास मोदी आणि त्यांचे ED CBI देत राहतात, यांची झाडाझडती घेतली जाते, यांना देखील ED CBI आणि तुरुंगाचा सामना करावा लागलेला आहे यांच्या लोकांना. तर या वायर पोर्टलला त्यांनी ऑर्फा खानम शेख नावाची एक धडाडीची पत्रकार आहे, हिला मुलाखत देताना जे काही बोललेले आहेत Anil deshmukh, हे तुम्ही सगळ्यांनी ऐका. तुम्ही जर तो ओरिजिनल व्हिडिओ पाहिला नसेल तर मी या आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये त्याची मी लिंक टाकतो, तो पूर्ण व्हिडिओ आहे. परंतु यातला जो भाग आहे की महाराष्ट्राचं सरकार पाडण्यासाठी त्यांना जी साधी गोष्ट करायला सांगितली होती BJPने. वरून आदेश असलेला असणार आहे हा मोदी आणि शहांचा, की तुम्ही फक्त अशा अशा प्रकारच्या ॲफिडेविटवर सह्या करा आणि ठाकरे सरकार त्याच्यामुळे पडेल, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ही सगळी मंडळी गोत्यात येतील आणि सरकार उलथून पडेल. आणि त्यांनी असं केलं तर त्यांच्या मागची ed, CBI आणि जी जेलमध्ये जायची जी लटकती तलवार आहे ती बाजूला होईल. परंतु या माणसाने ही ऑफर जुगारून लावली आणि जेलमध्ये त्यांना जावं लागलं. याची थोडक्यात जी क्लिप आहे ती मी तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु त्याच्या आधी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी, महाराष्ट्राने Anil deshmukh यांना कडक सलाम केला पाहिजे. आपण यांना लक्षात ठेवलं पाहिजे. इतिहास यांची नोंद घेईल की जेव्हा गुराढोरांसारखे, पाळीव प्राण्यांसारखे नेते भाजपच्या दाराशी जात होते, भाजपच्या चरणी लीन होत होते, भाजप भक्तीमध्ये लीन होते, मग ते राष्ट्रवादीतले धरण गटातले लोक असोत किंवा फुटलेल्या शिवसेनेतले शिंदे गटातले लोक असोत किंवा काँग्रेसचे काही लाचार लोक असोत किंवा भाजपमधले जे लोक आहेत लाचार झालेले आहेत की जे वरच्या गुजराती नेत्यांच्या आदेशावरून नको नको त्या गोष्टी राज्यामध्ये घडून आणतायत, या लोकांनी धडा घेतला पाहिजे Anil deshmukh यांच्याकडून. आणि इतरही काही नेते आहेत, परंतु हा व्हिडिओ केवळ Anil deshmukh यांच्यासाठी आहे. तर Anil deshmukh यांनी ज्या पद्धतीने झुकले नाहीत, नमले नाहीत, त्याच्यासाठी Anil deshmukh साहेबांना खरोखर मानाचा सलाम. आणि त्यांची ही छोटीशी क्लिप आता तुम्ही बघा आणि व्हिडिओ शेअर करा. परंतु यापेक्षा महत्त्वाचा जो ओरिजिनल व्हिडिओ आहे द वायरवरचा, त्याची लिंक मी खाली देतोय, ती लिंक तुम्ही पूर्ण बघा आणि लक्षात घ्या की RSSने, BJPने, मोदी शहांनी महाराष्ट्रामध्ये काय धुमाकूळ केला आहे, देशात काय धुमाकूळ केला आहे. त्यामुळे लोकसभा इलेक्शन जरी झालेले असले आता तरी शांत बसू नका, प्रचार चालू ठेवा, एकी ठेवा आणि जे लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष RSSला, BJPला मदत करतील त्या लोकांपासून दूर व्हा, अजूनही दूर व्हा. मी सगळ्यांना हे आवाहन करतोय मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
मैं एक दिन देवेंद्र फडणवीस का फोन मुझे आया और उसने बताया कि हम आपको मदद करने वाले हैं, कुछ कागज आपके तरफ भेजता हूं, आप देख लीजिए। वो चाहते थे ये सरकार गिराने के लिए, महाराष्ट्र में जो उद्धव जी ठाकरे की सरकार थी वो गिराने के लिए वो चाहते थे कि मैं झूठा एफिडेविट करके दूं। उसमें मुझे माननीय शरद पवार साहब के ऊपर आरोप करने के लिए एक लगाया था, उसमें उद्धव जी ठाकरे के ऊपर आरोप करने लगाया था, उसमें आदित्य ठाकरे के ऊपर आरोप करने लगाया था।
मैंने वो एफिडेविट पढ़ा और उसके मुंह पे फेंक के बोला कि Anil deshmukh जिंदगी भर जेल में जाएगा, लेकिन आपसे आपके साथ समझौता नहीं करूंगा। ये 3 साल पहले का किस्सा बताता हूं। जिस दिन मैंने एफिडेविट करने से इनकार किया अरफा जी, उसके दूसरे दिन सुबह 6 बजे मेरे यहाँ ईडी की रेड हुई।
तोड़ा जा रहा है।
जो मुकेश अंबानी साहब जो बड़े इंडस्ट्रियलिस्ट है, उनके घर के सामने एक स्कॉर्पियो गाड़ी में बम रखे गए। इंक्वायरी आखिरी स्टेज में थी, तब जिसने बम रखा था उसको लगा कि अपना नाम अभी सामने आएगा, तो उसने उस स्कॉर्पियो गाड़ी का ड्राइवर उसका मर्डर कर दिया। बम रखने का और मर्डर करने की इसमें ये सब लोग इन्वॉल्व थे। इसमें खास करके परमवीर सिंह ये मास्टरमाइंड थे। उसमें ईडी ने जब चार्जशीट दाखिल किया, 100 करोड़ का मेरे ऊपर आरोप और चार्जशीट दाखिल किया 1 करोड़ 71 लाख की। मतलब 100 करोड़ से मामला 1 करोड़ 71 लाख पे आया। 153 रेड्स। और एक चीज और बताऊंगा कि एक बार मेरे बेटे के घर में जब पहुंचे लोग एजेंसी वाले, तब बेटा और मेरी बहू बाहर थी, उनकी मेरी जो पोती है 6 साल की वो घर में थी। वो जब घर में पहुंचे तब उन्होंने वो 6 साल के मेरे पोती को भी कैडबरी चॉकलेट दे के बाजू के रूम में एक लेडी कांस्टेबल ले गई और उसको कैडबरी दे के उसको 20 मिनट उसको पूछताछ की। 6 साल की बच्ची को भी नहीं इन्होंने छोड़ा। आपने संजय राउत की बात किया, उनको भी एक झूठे फर्जी केस में फंसाया गया। नवाब मलिक, उनको भी फर्जी केस में फंसाया गया। शाहरुख खान की आपने बात किया, उसका तो कोई एविडेंस ही नहीं था जो बाद में सामने आया, उसको भी महीना डेढ़ महीना जेल में जाना पड़ा। भारतीय जनता पार्टी ने एकनाथ शिंदे के जरिए 50 विधायक को 2500 करोड़ रुपया देकर शिवसेना पार्टी को।